माझ्या बाबू वाल्मिकने काही गुन्हा केला नाही. माझा वाल्मिक बाबू गुन्हेगार नाही. त्याला जाणून बुजून आतमध्ये टाकलं आहे. माझा वाल्मिक असा काही करणार नाही, असं वाल्मिक कराडच्या पत्नी मंजली कराड यांचं प्रेम आता बोकाळलं आहे. त्या म्हणतात, वाल्मिक कराडला फसवलं जातंय. तुझ्या वाल्मिक कराडने जे कार्यक्रम केला तो सर्व महाराष्ट्राने बघितला. जेव्हा फोटो समोर आले तेव्हा महाराष्ट्र रडला आहे. जेव्हा संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो बाहेर आले तेव्हा समजलं वाल्मिक कराडने काय गुन्हा केला आहे. आणि त्याची पत्नी म्हणते, माझा वाल्मिक कराड दोषी नाही. वाल्मिक कराडची पत्नी नेमकं कुठल्या आधारे म्हणते माझा वाल्मिक कराड दोषी नाही? तिला हत्या झालेले फोटो तिने पाहितले नाहीत का? नेमकं मंजली कराड काय म्हणते तुम्हीच बघा.
टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये. अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झालं, आज मरण यातना जवळजवळ ते
वाल्मिक कराडची प्रॉपर्टी अंदाजे 1,500 कोटीच्या आसपास आहे.
चालू केले, हे तात्काळ त्यांनी थांबवावं एवढीच आमची इच्छा आहे. आणि असं विनाकारण कुठल्याही गरीब समाजाला किंवा गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये. अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झालं, आज मरण यातना जवळजवळ ते. आणि दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीचा खून झाला त्या व्यक्तीचा आणि माझ्या नवऱ्याचा अर्थार्थी काही संबंध नाही. त्यांचा साधी ओळख सुद्धा नाही किंवा त्यांचे फोन कॉल्स नाहीत, काहीच काहीच नाहीये. मग कुठल्या संदर्भाने तुम्ही त्या व्यक्तीशी माझ्या नवऱ्याचं मर्डरचं हे जोडताय? जे काही गुन्हा होता त्या गुन्ह्याचं सोडून आज तुम्ही त्या व्यक्तीच्या खुनाच्या आरोपामध्ये तुम्ही चौकशीसाठी थांबवून घेतायत, त्यांना त्या चौकशीसाठी अडवतायत. हे कुठला प्रकार आहे? त्यांची ओळख नाही, त्यांचा काही संदर्भ नाही, ते परळीच्या बाहेर कधी गेलेले नाही.
मंडळी, वाल्मिक कराडच्या पत्नीने आता आरोप हे केलेलेच आहेत, परंतु वाल्मिक कराड हा खरोखरच निर्दोष नाही असं त्या म्हणतात. आपण एखाद्या वेळेस म्हणतो कुठला नशा केला आहे असंच आपल्याला दिसून येतं आहे. ज्या हैवानांनी संतोष देशमुख यांची हत्या केली आणि सर्व मीडियाने फोटो प्रकाशित केले तेव्हा मात्र सर्वांच्या डोळ्यात पाणी आले. मंडळी, तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका.